Pune बिल्डर पुत्र पोर्शे दुर्घटनेप्रकरणी महत्त्वाची अपडेट. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू आहे आणि गृहमंत्री जागे व्हा अशा आशयाचे बॅनर सुद्धा झळकलेले पाहायला मिळत आहेत. तर pune बिल्डर पुत्र पोर्शे दुर्घटनेप्रकरणी आता हे आंदोलन सुरू आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू आहे आणि गृहमंत्री जागे व्हा अशा आशयाचे बॅनर्स झळकत आहेत. हे दृश्य आपण पाहतोय थेट पुण्यामधून. तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर सुद्धा एकीकडे आंदोलनाला बसलेले आहेत आणि इकडे शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आता आंदोलन करतेय. गृहमंत्री जागे व्हा अशा आशयाचे बॅनर्स आता झळकलेले दिसत आहेत.
या सगळ्यांच्यावर या प्रशासनाची, पोलिसाची, devendrafadnavisची दहशत असली पाहिजे. त्यांच्या बाबतीत हे जागृत असलं पाहिजे. ते सोडून मी पोलीस बंधू भगिनींना मनापासून विनंती करतो, पोलीस अधिकाऱ्यांना, तुम्ही आमचे भाऊ आहात, तुमच्या वर्दी वर्दीची आम्ही मर्यादा समजू शकतो, पण ज्यावेळेला ह्या भयानक गोष्टींना आम्ही वाचा फोडतोय त्यावेळेला कायदा आणि व्यवहार याची सांगड घाला. आम्हाला आंदोलनच करून द्यायला तुम्ही, आम्हाला इथं उभंच राहून द्यायना, तुम्ही आम्हाला नोटिसा देताय, हे अत्यंत चुकीचं आणि वाईट आहे. हे सगळं आम्ही केंद्राचे, राज्याचे, सरकारचे प्रतिनिधी म्हणून कलेक्टर साहेबांना आणि इथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या अशा जिथं छोट्या मोठ्या गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक वर, लोक वर काढतील त्यासाठी प्रशासनाला जागा करण्याचं काम करू. मी या ठिकाणी परवाच्या पाच दिवसापूर्वीच्या घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.